येस news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापूरच्या IT park संदर्भात ही ताजी अपडेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील होटगी रोडवरील तलावाशेजारी जलसंपदा विभागाची 50 एकर जागा असून त्या जागेवर IT park उभारावे असा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शासनाकडे पाठवला आहे. याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच एमआयडीसीचे सचिव यांच्याशी चर्चा देखील केली असून ते याबाबतीत सकारात्मक आहेत. विशेष म्हणजे या जागेवर 59 मीटर उंचीच्या इमारती बांधता येतील. याला विमानतळ प्राधिकरणाने देखील एनओसी दिली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सुमारे 45 ते 50 कोटी रुपयांचा IT पार्कचा प्रस्ताव असून तो मंजुरीसाठी राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या हाय पॉवर कमिटीसमोर जाणार आहे. बहुधा डिसेंबर महिन्यात होणाऱ्या हाय पॉवर कमिटीसमोर याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील सोलापूरच्या IT park संदर्भात सकारात्मक आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी या IT पार्कचे भूमिपूजन होईल अशी शक्यता आहे. अतिवृष्टी आणि महापुरामुळे बाधित झालेल्या Solapur जिल्ह्यातील 5,92,861 शेतकऱ्यांपैकी 4,80,780 शेतकऱ्यांना मिळाली 584 कोटी रुपयांची नुकसान भरपाई. उर्वरित 36,782 शेतकऱ्यांना त्यांचे ई-केवायसी केल्यानंतर मिळेल रक्कम, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती.
जवळपास 70,000 लोकांची eKYC आम्ही ऑलरेडी केलेले आहे. बाकीचे 36,000 पेंडिंग आहे. आता कॅम्प सुरू आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण ते कॅम्प्समध्ये जाऊन आपले eKYC करून घ्या. eKYC केल्याचे काही दिवस नंतर आपल्या अकाउंटमध्ये पैसे येतील.
Solapur धाराशिव रेल्वे महामार्गाच्या भूसंपादनामध्ये 142 कोटी रुपयांचा वाढीव मोबदला दिल्याप्रकरणी सोलापुरातील उपजिल्हाधिकारी श्रावण क्षीरसागर यांच्या विभागीय चौकशीचा जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवला प्रस्ताव. Solapur शहरातील प्रस्तावित उड्डाणपुलासंदर्भात BSNL, post आणि डिफेन्स यांच्या जागा घेण्यासंदर्भात मिळाली एनओसी. रेल्वे खात्याची एनओसी शुक्रवारी मिळणार. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळ परिसरात पतंग उडवणाऱ्या 8 ते 10 जणांविरुद्ध आजवर दाखल करण्यात आले गुन्हे. Solapur शहरातील होटगी रोड विमानतळ परिसरात आता 25 सीसीटीव्ही कॅमेराद्वारे असणार विविध गोष्टींवर बारकाईने नजर. या परिसरात मांस विक्री करणाऱ्यांचा रजिस्टर मेंटेन केला जाणार.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career.
Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
नगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर लगेच पंढरपूर शहरातील दर्शन मंडपाची वर्क ऑर्डर दिली जाणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. संविधान बचाव समितीच्या वतीने उद्या सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार मोर्चा. सोलापुरातील देओल्स फॅन, DSB fan, जिद्दी ग्रुपच्या वतीने अभिनेता धर्मेंद्र यांना वाहण्यात आली श्रद्धांजली. सोलापूर पुणे महामार्गावरील मोडनिंब येथे उड्डाणपुलावरून खाली कोसळलेला कंटेनर 4 क्रेनच्या सहाय्याने सोमवारी दुपारी काढण्यात यश. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरात जिल्हा प्रशासनाच्या वतीने काढण्यात आला युनिटी मोर्चा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, सोलापूर. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
धर्मेंद्र यांनी वयाच्या 89व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पार्थिवावर विले पार्लेच्या स्मशानभूमीत पार पडले अंत्यसंस्कार. नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोडला नारळ. त्र्यंबकेश्वरमध्ये घेतली पहिली सभा. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे सुपुत्र सलील देशमुख याचा प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी चर्चेनंतर राजीनामा केला नामंजूर. देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आज घेतली शपथ. राष्ट्रपती भवनात झालेल्या सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची दिली शपथ. काँग्रेसकडे व्हिजन नाही, नेत्यांमध्ये परस्पर संवाद कमी. 2047 पर्यंत काँग्रेसला सत्ता नाही. चंद्रशेखर बावनकुळेंनी काँग्रेसवर केली जोरदार टीका.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
भाजप शिवसेना नात्यात तणाव सुरू असतानाच मंत्री शंभूराज देसाई म्हणाले, शिवसेनेपुढे कोणतीही दहशत उभी राहत नाही, उलट आमचीच दहशत राज्यात टिकून आहे. बिबट्याच्या हल्ला नियंत्रणासाठी आता वन विभागाचे इमर्जन्सी रॅपिड युनिट. बिबट्या दिसताच विशेष पथक घटनास्थळावर पोहोचून बचाव कार्य करणार. लाडकी बहीण योजना माझी सर्वात आवडती, मी आहे तोपर्यंत ती बंद पडू देणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा लाडक्या बहिणींना शब्द. माझ्या एका सहकाराची आज उणीव भासते, परळीतल्या प्रचार सभेत धनंजय मुंडे यांनी काढली वाल्मिक कराडची आठवण.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.